हाय मित्रांनो, मी Rakesh More, महिराज डेव्हलपर्सचा डायरेक्टर. माझ्या व्हिडिओतून मला काहीच कमेंट्स येतात, त्यामध्ये एक प्रश्न असतो नेहमी की आमचे घर कस्टमाइज करता येईल का? तर हो मित्रांनो, तुमचे घर, तुमचे बंगलो कस्टमाइज करून नवीनरित्या त्याला करता येईल आणि तुमच्या बजेटमध्ये देखील करता येईल.
मला बरेचसे फोन येतात, आमचे घराचे बांधकाम चुकीचे आहे, ते आम्हाला कस्टमाइज करून मिळेल का? तर करता येते, पण त्याला खूप खर्च येतो आणि खूप वेळ जातो. कसे आहे मित्रांनो, पहिलीची जुनी लोकं काय करायचे, ते जागा तर घ्यायचे, पण जागा घेतल्यानंतर त्या जागेचा लेआउट न करणे, पार्किंगची जागा न सोडणे, जिन्याला स्पेस न देणे, पाण्याची टा टाकीची जागा चुकीच्या ठिकाणी बांधणे, महत्त्वाचे म्हणजे किचन, बेडरूम हे वास्तूप्रमाणे न बांधणे. पहिली जुनी लोकं काय करायचे, चार पैसे वाचवणे म्हणून कोणत्याही ठेकेदाराला काम द्यायचे. कोणताही लेआउट न करता काही ठेकेदार तो काम करणे काम करायचा. ठेकेदारांना सांगायचे मला दोन बेडरूम हवे, तीन बेडरूम हवे. मग तो ठेकेदार त्याला हवं तसं बांधकाम करायचा. त्याला हवं तसं बांधकाम, बीम, कॉलम, स्टील हे तो कोणत्याही प्रकारचा मटेरियल त्याच्या स्वतःच्या पद्धतीने तो यूज करायचा. त्यामुळे बांधकाम चुकीचे व्हायचे. मी त्यांना विचारलं की हे असं का केलं, किचनची जागा चुकली आहे. तर ग्राहक काय म्हणतात, मी त्या ठेकेदाराला सांगितलं होतं की आम्हाला अशा प्रकारे हॉल हवा आहे, अशा प्रकारे बेडरूम हवा आहे, असं आम्हाला डिझाईन हवे. पण तो ठेकेदार म्हणायचा, मी आहे ना, मी करतो ना, मी सगळं बरोबर करतो, पण आता आमची मुलं मोठी झाली आहे, त्यांना आता जागा पुरत नाही, मोकळी जागा मिळत नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, तर आम्हाला आमचे घर कस्टमाइज करता येईल का? हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला Rakesh More, महिराज डेव्हलपर्स.